गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. Hi mummy.
हाय हाय. चष्मा लावून कुठं चालली तू? होय ग?
कुठे नाही ग, असंच.
मग आज कुठला पेपर आहे?
मराठी आणि गणित.
मराठी आणि गणित.
हम्म. सोपा विषय आहे.
आणि शाळा कितला भरायची?
दहाला.
आता वाजलेत किती? मग तुम्ही होय उरकायचं कळतंय का?
आठ अठ्ठेचाळ.
आपल्याला गावात शाळेत जायचंय ना.
हम्म.
स्वयंपाक झालाय.
पप्पाला विचार ना गाडी घरी का.
नाही गाडी घरी, मला लागायची आज गाडी.
कुठं? ए आम्ही बारा वाजता तर लगेच येणार आहे.
अगं दळण दळून आणायच्या ती ही लय काम या.
मग आम्ही घेतो परत, पप्पा कुठेतरी जाते.
पप्पा कुठं जायचे तवा आता दा.
आम्ही बारा वाजता माघारी येणार आहे.
अगं हो बरोबर आहे, पण
म्हणून म्हणते आम्हाला नेऊ दे.
गाडी नाही घरी. दीपू काका नेली गाडी
कुठं?
त्यांच्या घरी असं. काल काका कुठं घेऊन गेलता. तू उरका पटापटा जेवाय घ्या. या आणूच उरकलं का दा बाबा घरात आहे, घरात उरकती उरका उरका या डबा घेऊन पटापटा. ज्ञानेश्वरी तू पण जेव.
डबा कशाला?
डबा नाही न्यायचा? न्यायचा आहे का?
बारा वाजता माघारी येणार आहे आम्ही.
हा मग ठीक आहे, जेवून जावा. आणि छानपैकी भेंडी केली, भेंडी
अन्याला न्यावं लागेल. अन्या दोन वाजता यायचं वाटतं.
त्याला इचल उरक म्हणाव. सगळ्यांना गुड मॉर्निंग बरं का हो, शुभ सकाळ.
हम्म.
छानपैकी चाललाय स्वयंपाक, ज्वारीच्या भाकरी आणि गव्हाचं पीठ संपलं त्यामुळे कालच्या धरून चपात्या नाहीत. काल गेलतो रानात, पण आज नाही जायचं. आज आमच्या सासूबाईंचं वेगळं नियोजन आहे, जायचं ती बरेच जण लाडकी बहिणीचं लाडक्या बहिणीचं लय गाजतं या, ती बघायला जायचं या त्यांचा फॉर्म ही करायला. तर म्हणलं बरं आहे, आज आज घरचं काम आवरूया, दळणं हे करून हे कर दळून आणायची. परत बेसन पीठ संपलंय, डाळ दळून आणायची बेसन पीठला.
याला का माझ्या आधार कार्डचं बघा.
आधार कार्ड ना आपल्या भवानगरला जावं लागतंय ते.
माझं दोन फोटो तरी आणा काढून लगा.
मग तुला त्या दिवशी पैसे दिले ना फोटो काढून आण म्हणून गावातनं, मग काय काय झालं?
अगं ते बंद होतं. हाय तर पैसे पण तू बंद होतं.
इथनं लाकडी देतात की काढून त्या ह्याच्यात वनव्याच्या हितातून जाऊ फोटो काढून आणू शाळेत आल्यावर.
मला का खो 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 घ्यायची नाही तर.
घ्यायची नाही का?
हम्म. दोन फोटो सरांनी मागितले का आपण आठवडा झाला देतो या.
अगं पण तुला मी म्हणलं होतं तिथली तिथं काढून दे सरांना.
मग नाही तर पप्पा म्हणलं मी काढून आणतो, पप्पाने नुसतं फोटो काढून नेलं तर.
अगं पप्पाला कशाचं पप्पाचं काय, पप्पाचं पप्पालाच होईना, पप्पा कधी आपलं बघत बसायचा. असू द्या, सगळ्यांना गुड मॉर्निंग शुभ सकाळ म्हणतात. ह्यांचं काय चाललंय? डिस्कशन चाललंय ज्ञानाचं माझं. बापू कुठं चाललं? आजीचं उरकलंय जा बरं बघ, आजीचं उरकलंय का? जायचं या कारखान्यावर.
काय तर तुमचं डिस्कशन चालतंय.
बापू चाललं आजीला घेऊन. आजी तिकडे देव घरात काय चाललंय?
इकडे मस्तपैकी माळा लावले तर. हम्म. ऊन पण पडलंय, सावली पण आहे झाडाखाली. इकडे चक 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 लाईटी काढते. तर तर असं आजी काय करते दाखवते.
हाय जे,
हम्म, हम्म,
काय झालं?
हम्म.
देवबाप्पा इकडं देवबाप्पाची पूजा करायची.
देवपूजा करायची.
हम्म.
हम्म. चाललंय.
इकडे वरती पण देव आहे इथं.
हम्म.
असं लाईनीवार आहेत.
देवाची पूजा करताना गाणं लावायचं असतं.
हम्म. आज काय तर आता फोनमध्ये मस्त पैकी गाणी लावून बघू तरी आजी काय म्हणते मग आजी?
हम्म. काय ना, देवाचा पुजायचा, देवाला कोण ठेवते.
हम्म.
आज उशीर झाला देवाची सेवा करायला. म्हणलं आता पड्डीशीने उरकायचं.
हो का? हम्म.
कसं असतं, देवाला लय उशीर करीत नाही. इकडं दिवस उगा, इकडं देव पुजलं पाहिजे.
हम्म.
पण मला उशीर होतो या, काय करते म्हणून दिवस उगवा देव पूजा झाडून जुडून. काय आलं कोणाचं?
बापू बापू काय म्हणते बघू. बापू कुठे गेलता हो चष्मा बिष्मा लावून?
फोन दे.
होय
जायचंय का?
नाही म्हणलं चष्मा बिष्मा लावून कुठे चालल्या गेल.
अगं लाडक्या बहिणीचं ते काय राहिलंय जोडायचं तसलं, ते काय लिंक काय ते तुझ्या आजीला घेऊन जायचंय ना आता, कोण न्यायचं रे?
आत- आता आजीला काय वाचायला येईना आणि ते काय.
वाचाय काय आहे, तिथं आहेत की साहेब, हा त्यांना विचारायचं, ते म्हणतील काय झाले आता आम्हाला काय कळतंय म्हणायचं. हो आम्ही आलो असतो का नाही का कळल्यावर इकडं बँकेत. हं? त्याच्यामुळं मग काय, तू केव्हा जायची शाळेत?
आता जाते का दहा वाजता.
हा बर बर जा मग. हा बापूचं पटलं तर टाका कमेंट बिमेंट हो एखादे आपले प्रेमाने.
हम्म.
हा टाकते त्या साऱ्या बहिणी बाळा पोरी सोरी ही, आणि आमचं हे बी टाकते ती सारी काय दाजी असतील ती होय. <laughs> दाजीच म्हणायचं आता आप्पा काका मामा सारी हा आपलीच माणसं र, पण आपण चांगलं राहावा हे जे विनंती फक्त. हं?
हम्म.
हा आपण पदशीर राहिलं म्हणजे मग माणसाला पटत.
दा होय, तुमच्या दाजींना म्हणा चांगली कमेंट करत जा की वाईच.
करतील करतील.
दाजी को दाजींना मला चांगली कमेंट करा तुमच्या.
जायचोय म्हणावं आम्ही बारा भवानीनगरला म्हण की नाही तिला लाज वाटते बोलायची लाडक्या बहिणीच.
हम्म, जायचं जायचं.
हा असू दे, आमचं दाजी देत्यात पैसे दीड हजार महिना तेवढंच ओ हॉटेल हो, पेट्रोलला होत्याला काय कशाला होत्याला उपयोगी येते.
पेट्रोलला.
हा दादा देत्यात पैसे आमचं. हा असू द्या.
हम्म.
हा चला मग.
थांबा थांबा थांबा, तिकडे काय चाललंय बघू. क्या चल रहा है?
हो ना की.
तू मारत खाते.
सकारली काय ना दारात.
असं का उडी मारते माकडागत?
मला फोन लावायचा असत्यात.
ती मोकळी आहे तुला होय रे.
का?
पानसा फोन तोंड घे बारीक.
ती तसलं काय काय ती कॅरेट ती काय असतं ना.
तू पेटूच नको, नाही तर उडी टाका अंघोळ गार पाणी कर. चल मरतोय बघू, चल.
तुम्हीच माझं पाणी घेतलं आणि मला माझं पाणी तुम्ही घेतलं तापवलेलं आणि मला गार पाणी करायला लावताय.
घे, हा घे गार पाणी. कर कर कर.
मी अर्धा तास बसून पाणी तापवलं, ती पप्पाने घेतलं.
ओयो, अर्धा तास.
आणि आणि काय झालं, ती पाणी आहे का कॅरेट तिथं नव्हतं म्हणून मला पेटवा येत नाही.
तू आंघोळ कर.
ती मम्मीला मला पेटवून दे.
पेटव नाही राहतो, अजिबात येऊ नको.
हा न्या जा. हा हो, कागद घ्या, लगेच पेटत.
तुला दहा वाजले तरी आंघोळीच कळणार नाही.
Bye bye
बाय सगळ्यांना.
मग तुम्हीच माझं पाणी.
काय बापलेकाचं चाललंय त्यांची त्यांनाच कळना.
bye bye, good bye, sorry, bye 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 bye, good night, good morning.
हा घे जेवाय, चल द्या पप्पा जेवायला.